असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती कायमच चालवली आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे विकास पुरुष आहेत आणि देशाच्या विकासासाठी मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं काम, मोदीजींनी अनेक घटकांसाठी आणलेल्या योजना, याच मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवतोय. परंतु काल एम I एमचे पुणे लोकसभेचे उमेदवार अनिस सुंडके यांनी जे विधान केलं, चुकीचं विधान केलं, ते असं म्हणतायत की मी पुण्यामध्ये टिपू सुलतानचं स्मारक करण्यासाठी आग्रही राहणार आहे आणि ते करणार आहे. एका पक्षाचा, राजकीय पक्षाची मान्यता असणाऱ्या एम I एमचा उमेदवार अनिस सुंडके जर अशा पद्धतीने विधान करत असेल तर ते पुण्याच्या संस्कृतीला शोभणारं नाही. पुणे ही महावीरांची भूमी आहे, पुणे ही शूरवीरांची, क्रांतिकारकांची भूमी आहे. श-, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र पावन स्पर्शाने पुनीत झालेली ही पुण्यनगरी आहे. या ठिकाणी अनेक क्रांतिकारकांचा इतिहास आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, देशासाठी बलिदान देणाऱ्या अनेक महात्म्यांची ही भूमी आहे. टिपू सुलतान हा एक आक्रमक राज्यकर्ता होता. त्यांनी या देशावरती आक्रमण केलं, त्यांनी या देशातल्या सामान्य जनतेचे बळी घेतले, अनेक निरपराध महिलांवरती अत्याचार केले, लहान मुलांचे त्यांनी बळी घेतले, अनेक ठिकाणी त्यांनी स्वारी केली. अशा नतद्रष्ट आणि हिंदूंवरती अत्याचार करणाऱ्या टिपू सुलतानचं जर कोणी समर्थन करत असेल आणि पुण्यासारख्या सांस्कृतिक शहर असणाऱ्या या शहरामध्ये त्याचं स्मारक करू अशी घोषणा करत असेल तर भारतीय जनता पार्टी आणि पुण्यातली सर्व हिंदुत्ववादी चळवळ त्याचा विरोध करेल आणि ते धुडकावून लावेल. पुण्यातल्या जनतेला हे मान्य नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढा, केवळ आणि केवळ मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी, मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी अशा पद्धतीने अनिस सुंडके यांनी ही भूमिका घेतली आहे. भारतीय जनता पार्टीचा याला तीव्र विरोध आहे. आम्ही या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार करू, पोलिसांकडे सुद्धा या संदर्भामध्ये कारवाई करण्याचं आम्ही, अ, निवेदन देणार आहोत. यापूर्वी पुणे शहरामध्ये अशाच पद्धतीने टिपू सुलतानची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला, मोठे मोठे बोर्ड बॅनर लावले, स्पीकर लावले, जल्लोष केले. अरे टिपू सुलतान कोण आहे, त्याचा आणि पुण्याचा संबंध काय, त्याचा आणि या देशाचा संबंध काय? ज्यांनी या देशावरती आक्रमण केलं त्यांचं उदात्तीकरण जर तुम्ही करत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही, ते आम्ही सहन करणार नाही, याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.